जर या व्हिडिओवर तुम्ही क्लिक केलंय तर नक्कीच तुम्हाला हा प्रश्न कधी ना कधी पडलाय की मला अँक्शियस का वाटतंय आणि मी Anxiety पासून स्वतःला कशी वाचवू शकते. तर आज आम्ही असा एक विषय घेतलाय जो की खूप कॉमन आहे पण खूप कॉमनली बोलला जात नाहीये, की अँक्शियस वाटतं, Anxiety होते आणि त्रास होतो बेसिकली स्वतःला, त्यापासून स्वतःला कसं वाचवायचं.
तर जर तुम्हाला त्रास, त्रागा आणि वैतागापासून लांब राहायचं आहे आणि सुखी आयुष्य जगायचंय तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कामी येईल. This is S.
And this is G.
So let's start with the video.
तर आपल्याला Anxiety होते म्हणजे काय होतं, तर आपली एक नॉर्मल लाईफ जी असते, जे इमोशन्स आपले न्यूट्रल असतात, त्यापेक्षा आपल्याला काहीतरी वेगळं वाटतं. तर तुम्हाला तुमची बॉडी सांगते. तर पहिला पॉइंट, माझा पहिला मुद्दा सांगण्याचा हाच आहे की your body tells you and you need to listen to your body. तर तुम्हाला बेसिकली अँक्शियस जेव्हा वाटतं तेव्हा एकतर छातीत धडधडतं किंवा पोटात गोळा येतो किंवा असं बधीर झाल्यासारखं वाटतं, कधी कधी ओव्हर थिंकिंग होतं किंवा एखादा असा थॉट आपल्या डोक्यात येऊन जातो जो की नॉर्मली आपण विचार नाही करणार त्या गोष्टीबाबत, पण एखादी अशी एक विचित्र विचार येऊन जाईल डोक्यात की अरे मी हे असा का विचार करतेय की किंवा या व्यक्तीबद्दल किंवा मी एखाद्या स्वतःच्या गोष्टीबद्दल अचानक कॉन्शियस का व्हायला लागलीये किंवा इन्सिक्युअर का व्हायला लागलीये. तर जेव्हा तुम्हाला असं काही होत असेल तेव्हा तुम्ही you can identify, तुम्ही ओळखू शकता की ओके मला अँक्शियस वाटतंय. ही पहिली साईन आहे. म्हणजे तुम्ही इथे सुरू करू शकता की how to identify, ओळखायचं कसं की काहीतरी something is not normal here, काहीतरी याच्यावर करणं भाग आहे. तर तुमची बॉडीच तुम्हाला सांगत असते.
बरोबर. तर मग बेसिकली मला असं वाटतं सगळ्यात कॉमन गोष्ट जी आपण अनुभवतो अँक्शियस झाल्यावर ते म्हणजे रडू येणं. ओके, रडू येणं. अचानक एक सेकंदात तुम्ही ओके असता, एका सेकंदात तुमचा मूड स्विंग होऊन जातो एकदम, आणि in a negative way, in a very harsh way.
हो.
म्हणजे तुम्हाला एकदम असं वजन सगळं ड्रॉप झाल्यासारखं वाटायला लागतं, कोणीतरी तुमची एनर्जी सक केली असं वाटतं, किंवा आयुष्य खूप निगेटिव्ह आहे आणि खूप प्रश्न आहेत आणि सावधान इंडियाच्या एपिसोडची लीड आहे कमी असं वाटायला लागतं. तर बेसिकली हे सायन्स आहेत की तुमच्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय.
बरोबर. तर आता पुढचा मुद्दा असा आहे की आपल्याला सायन्स तर कळल्या बॉडीच्या, आता या सायन्स आपल्याला का होत आहेत ते ओळखायला शिकायचं आपल्याला. तर काही लोक असतात, म्हणजे there are two category of people, generally बरेच प्रकारची लोक असतात, पण मला असं वाटतं एक असतात एनर्जी गिव्हर्स आणि एक असतात एनर्जी सकर्स. तर काही लोकांना भेटल्यावर तुम्हाला असं छान वाटतं की ला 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 ला, छान आहे आयुष्य वगैरे, किती सुंदर झाड आहे, अरे किती सुंदर अरे किती छान रस्ता आहे.
<laughs> मी किती छान आहे, तू किती छान आहे.
हा हा हा.
<laughs>
म्हणजे पण काही लोकांना भेटल्यावर किंवा त्यांच्याशी थोडासा संवाद जरी घडला त्यानंतर तुम्हाला अचानक असं काहीतरी नकळत निगेटिव्ह वाटतं किंवा जसं तू म्हणलीस रडू यायला लागतं किंवा ओव्हर थिंक करतो की हो यार माझं पोट जरा वाढलंय आजकाल, मी जरा आहे ब्लोटेडच दिसतीये बरं का.
हो.
म्हणजे उगीच कॉन्शियस होतो आपण स्वतःमध्ये किंवा लाईफ डिसिजन्सवरच ओव्हर थिंक करायला लागतो की मग मी हे केलं, मग माझं चुकलंच का, मग काय झालं किंवा काय. तर ह्या काही साईन्स आहेत ज्या की तुम्हाला हे सांगतात की तुम्ही आत्ता ज्या लोकांशी बोलला आहात किंवा ज्यांच्याशी तुमचा संवाद घडलाय ती लोक टॉक्झिक आहेत आणि ती तुम्हाला अँक्शियस करतायत, कॉन्शियस करतायत.
तर बेसिकली ती व्यक्ती कदाचित दुसऱ्या कोणासोबत फारच गोड गुलाबी वागत असेल किंवा त्यांच्यासोबत तिचा चांगला टेम्पो बसलाय किंवा त्यांचं छान जुळतंय wavelength, vibing, they are vibing, मस्त चाललंय त्यांचं. बट जस्ट अंडरस्टँड की that person is not your person, not everybody is your person. तर स्वतःच्या सुखासाठी तुझं छान आहे मस्त ओके, बट I think की आपलं जुळत नाहीये आणि स्वतःच्या सुखाला प्रायोरिटी देऊन, स्वतःच्या पीसला प्रायोरिटी देऊन तुम्ही कदाचित आता काहीतरी त्या ठिकाणी करण्याची गरज असते. तर कधी कधी असं होतं की आपण तो जो डिसिजन आहे हा डिसाईड करण्याचा की ही व्यक्ती नाहीये गडे माझ्यासाठी किंवा जमत नाहीये हे ऍक्सेप्टच करत नसतो, कारण की आपण आजूबाजूला पाहत असतो की कोणालाच तिच्याशी काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे कदाचित ओकेच असणार आहे. पण तुम्ही जे फील करताय ते तुमची फिलिंग तुम्हीच इनव्हॅलिडेट करण्यामुळे अजून तुम्ही अँक्शियस व्हायला लागता. तर जसं तू बोलली ते एक तर तुम्हाला एनर्जी गिव्हर असतील किंवा तुमचे एनर्जी सक करत असतील. So basically they might be your people or they might not be your people and decide on that.
Correct.
आणि मग आपण पुढची स्टेप करूया.
आता तुम्ही त्या माणसांना ओळखलंय की ओके या मुलीशी बोलल्यावर माझा मूड थोडा खराब होतो बाबा, किंवा त्यानंतर तुम्हाला हळूहळू कळायला लागतं की असं ती काय बोलते किंवा असं काय घडतं ज्यानी तुझा मूड बिघडतोय किंवा तुला अँक्शियस वाटतंय, कॉन्शियस वाटतंय. तर मग त्या व्यक्तीला तुम्ही ओळखलंय आता की हा हिच्यामुळे माझा मूड ऑफ होतो किंवा ही टॉक्झिक व्यक्ती आहे, तर मग काय करता येईल आपल्याला? तर पहिली गोष्ट तर we can keep or we can create a distance with that person. तुम्ही थोडंसं अंतर राखा आणि त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे बाउंड्रीज टाका. आता बाउंड्रीजवर आम्ही भरपूर बोलणार आहोत या व्हिडिओजमध्ये. बाउंड्री ही एक अशी गोष्ट आहे ज्यानी आपला मेंटल पीस आपण अशा सिच्युएशनमध्ये सेन ठेवू शकतो. तर let's talk about boundaries now.
Yes.
त्यानंतर दुसरी बाउंड्री म्हणजे तुम्ही नाही म्हणायला शिकणं. हे सगळ्यात सोपं आणि सगळ्यात अवघड आहे. का? कारण अशी एक सिच्युएशन असते की तुम्हाला एखाद्या ग्रुप बरोबर हँगआउट करण्यासाठी फोर्स केलं जातं किंवा just because everyone is going, I am also going, असं बऱ्याचदा होतं. किंवा असं असतं की एखाद्या गोष्टीला तुम्ही नाही नाही म्हणू शकत. अशा सिच्युएशन्समध्ये जर तुम्ही नाही म्हणायला शिकाल तर तुमचा जो एनर्जी ड्रेनिंगवाला प्रकार असतो ना तो वाचू शकतो. म्हणजे you could just say की मला नाही जमणार आहे किंवा मला वेळ नाही आहे आज. ऍक्च्युली रिझन द्यायची पण गरज नाहीये की इतर काम आहेत, मला इकडे जायचं तिकडे जायचं, काही नाही, मला जमणार नाही किंवा
हो, नो नाही, no is a complete statement.
just no.
आणि बरं समजा तुम्ही फारच अगदी नवखे असाल तर what you can do is की कदाचित तुम्ही यूज करू शकता काही गोष्टींचा, की एखादं वाक्य म्हणजे तुम्ही एकच वाक्य धरा, जसं की मला समजा हँगआउटचा, असं तू जसं म्हणाली असा हँगआउटचा प्रश्न आहे आणि ते दरवेळी तुझ्याकडनं केलं जातंय असं वाटतंय तुला, तर मग आपण काय करू शकतो, मला जमणार नाही, मला जमणार नाही, फक्त हे एकच वाक्य 2-4 वेळा स्वतः एकट्यामध्ये म्हणा, गरज पडते असं सुद्धा करायला लागतं, एकट्यामध्ये म्हणा.
हा, नो is a complete. हा. हो, हो.
एकदा समोर आल्यानंतर तशी कधी सिच्युएशन झाली तर ते एक्झॅक्ट वाक्य ऑलरेडी तुमच्या डोक्यात राहू द्या की पुढच्या वेळेला असं झाल्यावर मग तमुक वाक्य बोलायचं आहे, पाठ फिरवायची आणि माझ्या डेस्कवर येऊन बसून मला काम करायचं. तुमचं वाक्य ठरवून घ्या की कुठल्या पद्धतीच्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही ते हँडल करणार आहात. तुमचं जर क्लिअर असेल तर तुमच्यासाठी ते इझी होईल.
बरोबर आहे. त्यानंतर अजून एक प्रकारची बाउंड्री म्हणजे तुम्ही जेव्हा <clears throat> एखादा टॉक्झिक प्रसंग तुमच्याबरोबर घडतोय, तुमची खिल्ली उडवली जातीये किंवा तुम्हाला काहीतरी बोललं जातंय असं चार चौघात किंवा चार चौघात पण नाही, मे बी समोरून एक व्यक्ती फेस टू फेस पण बोलतीये, तेव्हा तुमची रिॲक्शन जी असते ना ती मॅटर करते या ठिकाणी. आपण काय करायला जातो, आपण we just laugh it out की हा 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 ओके, काही प्रॉब्लेम नाहीये.
<laughs>
म्हणजे कारण खूप वेळा आपल्याला असं वाटत असतं की अरे यार माझी मैत्रीणच आहे किंवा कलिगच आहे, जाऊ दे, कोणीतरी रिलेटिव्ह आहे, ती एवढी पण वाईट नाहीये बरं का, तिने मला ना त्या दिवशी मदत पण केली होती. म्हणजे हे सगळं डोक्यात ठेवून आपण we just play along. पण कधी कधी असं असतं की मला आवडलं नाहीये, तर मग त्या ठिकाणी न हसणं, सगळे हसतात मी एकटीच नाही हसले तर मी नोटीस होईन ना की सगळ्यांनी त्या जोकवर हसले सगळे, पण एकाचा चेहरा असा आहे नॉर्मल, तर सगळेजण असं म्हणतील की ओ तिला आवडलं नाही, हे लगेच नोटीस होतं.
तिला नाही आवडलं.
सो तुम्ही रिॲक्ट कुठे कुठे करायला पण पाहिजे आणि कधी कधी रिॲक्शन आपली कंट्रोल पण करायला पाहिजे की मला नाही हसायचं किंवा मला प्ले अलॉंग नाहीच करायचं किंवा मी हो हो नाही नाही असं काहीच म्हणणार नाही. तर ती पण एक बाउंड्री आहे.
बरोबर. किंवा अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, कधी कधी तुम्हाला बोलता बोलता कोणीतरी विचित्र प्रश्न विचारतो किंवा एखादी विचित्र कॉमेंट करतो तुमच्याबद्दल, असं काही झालं असेल आणि तुम्हाला तिथं फक्त शांत बसलं तर तुम्हाला असं वाटेल आता मी शांत बसले तर मी रडायला लागेन, असं जर तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळेला तुम्ही फक्त इतकं म्हणू शकता की म्हणजे किंवा असं का बोललीस तू, किंवा याचा काय अर्थ होता, क्वेश्चन देम.
हा. क्वेश्चन.
त्यांना जेव्हा इंटरोगेशन करायला लागत असेल आपल्या एखाद्या स्टेटमेंटचं, त्यावेळेला त्यांना समजतं की this is not normal.
हम्म. हम्म.
म्हणजे लिटरली हे म्हणजे मी बऱ्याचदा माझ्याकडनं झालंय, केलंय आणि it always works.
हम्म.
किंवा तुम्हाला त्यांच्या फक्त म्हणजे म्हणायचं आणि त्यांनी काही उत्तर देण्याच्या आत वाटलं तुम्हाला जमत नाही, आवडत आहे, तर तुम्ही तिथनं बाजूला जा, निघून जाते. कॉन्व्हर्सेशन होतंय म्हणून कंटिन्यू करायला लागेल असली काही जबरदस्ती कोणी तुमच्यावर करू नसतं शकत.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला जर ते दिसून येतंय की कोणीतरी उगाचच तुमची खेचतंय, खिल्ली उडवतोय किंवा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला मुद्दाम मूड तुमचा खराब करण्याचा प्रयत्न करतोय सगळ्यांमध्ये, तर question that behaviour then and there. कारण तुम्ही नंतर कन्फ्रंट करायला गेले आणि गॉड नोज ती व्यक्ती खरंच खूप टॉक्सिक आहे, नार्सिसिस्ट आहे, तुम्ही कन्फ्रंट करायला गेले तर ते तुम्हाला दिशाभूल करून टाकतील की तुझी फिलिंगच व्हॅलिडेट नाहीये.
हम्म. हम्म.
अरे मैं तो मजाक ही कर रहा था, अगं मी तर माझा तर अर्थ असाच होता, तू कसा घेतला आता त्याला मी काय करू म्हणतात.
हो, असं होतं. तू लाईफ एवढं सिरियसली का घेतेस आणि तू प्रत्येक गोष्टीला एवढं कसं काय bother करून घेतेस?
And the favourite one is you are over reacting.
हो, जाऊ दे ना, सोड नाही कशाला, म्हणजे असं असं वगैरे.
म्हणजे हो, डिनायल बेसिकली.
Denial, yes.
त्याच्यामुळे त्यावेळेला तो प्रश्न तुम्हाला किंवा ते स्टेटमेंट खटकलं तर तिथेच की म्हणजे त्याचा अर्थच काय होता, म्हणजे कसं काय तुम्ही सगळ्यांसमोर असं बोलू शकले, असं एकदा तुम्ही त्यांना विचारलं तर त्यांना कळेल की काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि I don't think की त्याच्यानंतर कोणी मेसअप करायला जातं.
बरोबर आहे. एकच तो एक आपल्याला धीर एकवटायचा असतो त्या एका क्षणात. आणि त्यानंतर मला वाटतं एकदा म्हणजे कळलं ना की रिलेटिव्ह मध्ये पण कळलं किंवा कलिग्स मध्ये पण कळलं की ही मुलगी स्वतः बाबतीत स्टँड घेते, हिला आपण असंच उगीचच खिल्ली नाही उडवू शकत, तर लोक आपोआपच थोडंसं एक स्टेप जपून बोलतात तुमच्याशी नेक्स्ट टाइम पासून. हा माझा पर्सनल अनुभव आहे.
बरोबर. तर हा होता आमचा एक एपिसोड ज्याच्याने तुमचा होपफुली खूप सगळा त्रास वाचेल. तुम्हाला कदाचित आता तुम्ही स्वतःला जेव्हा अनालाइज करायला बसाल तेव्हा तुम्हाला तुमचे साईन्स कळतील, हे कुठे झालं आहे, तिथे काय करायचं, याच्यासाठी एक छोटासा हेल्पफुल असा एक व्हिडिओ म्हणून हा एक प्रयत्न होता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर कॉमेंट सेक्शनमध्ये येल्लो हार्ट आमच्यासाठी नक्कीच ड्रॉप करा. It would mean a world to us. आणि आम्हाला अजून एक सांगायचं आहे की तुम्हाला आमच्याशी काही कॉन्टॅक्ट करायचा असेल, काय कुठल्या तुम्हाला डील्सबद्दल किंवा तुम्हाला अजून काही तुम्हाला आमच्यासाठी सेंड करायचं आहे, क्वेरीज असतील तर त्या रिलेटेड तुम्हाला आमचा ईमेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तर तुम्ही त्या पद्धतीने आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमचे प्रत्येक प्रत्येक तुमच्या कॉमेंटला आमचा दोघींचाही पर्सनली रिस्पॉन्स असतो.
हो.
तर तुम्हाला जे काही कन्वे करायचं तुम्ही कॉमेंट सेक्शनचा पुरेपूर वापर करून घेऊ शकता. For now, let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over.